नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. बुलढाणा जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 5 ऑक्टोबर 2024 बाजार समिती चिखली या ठिकाणी आवक 235 क्विंटल, कमीत कमी 4100, सरसंद्राई 4275, जास्तीत जास्त दर 4450 रुपये क्विंटल. बाजार समिती मलकापूर आवक 4425 क्विंटल, कमीत कमी 2825, सरसंद्राई 3500, जास्तीत जास्त दर 4480 रुपये क्विंटल. बाजार समिती देऊळगाव राजा आवक 300 क्विंटल, कमीत कमी 3000, सरसंद्राई 4000, जास्तीत जास्त दर 4400 रुपये क्विंटल. बाजार समिती लोणार आवक 1890 क्विंटल, कमीत कमी 4200, सरसंद्राई 4383, जास्तीत जास्त दर 4566 रुपये क्विंटल. बाजार समिती बुलढाणा आवक 350 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्राई 3800, जास्तीत जास्त दर 4200 रुपये क्विंटल. बाजार समिती सिंदखेड राजा आवक 2845 क्विंटल, कमीत कमी 4600, सरसंद्राई 4620, जास्तीत जास्त दर 4630 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.